डोक्यावरती टोपी, अंगावरती पांढरं नेहरू शर्ट आणि धोतर असा अत्यंत साध्या पद्धतीने असणारा त्यांचा पोशाख. आणि पोशाख पाहिल्यावर असं वाटेल की व्यक्ती कोणीतरी साधारण असेल, परंतु मित्रांनो ही व्यक्ती साधी नाही. या व्यक्तीचं जर तोंड उघडलं तर अनेक प्रकारचे वाद समोर येतात. या व्यक्तीने एखादा जरी शब्द महाराष्ट्राच्या सोशल मीडियावर टाकला तर अनेक प्रकारच्या दंगली होत असतात. मित्रांनो, ही व्यक्ती कायमच वादाच्या भोवऱ्यात राहिली. भीमा कोरेगावचं युद्ध असेल, त्या युद्धाच्या विजयस्तंभाच्या अभिवादनासाठी काही जे सैनिक गेले होते, जे काही अभिवादन करण्यासाठी नागरिक गेले होते, त्यांच्यावर काही हल्ला झाला असेल किंवा संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये काही वाद झाले असतील, ह्या सगळ्या वादामध्ये ज्या व्यक्तीचं नाव समोर येतं त्या व्यक्तीचं नाव आहे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष भिडे गुरुजी. या भिडे गुरुजीचं नाव ऐकल्यावर तुम्हाला असं वाटेल की ही व्यक्ती नेमकी आहे तरी कोण, या व्यक्तीचा इतिहास काय, हे सगळं जाणून घ्यायची इच्छा तुमच्या सगळ्याचीच असते. पण बऱ्याच लोकांनी सांगितलं महाराज भिडे गुरुजीवर एक व्हिडिओ बनवा, तर आजचा व्हिडिओ मी त्यांच्यावर बनवतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये काय कारस्थानं केलेत, त्यांच्या जीवनातलं काय कार्य आहे, त्यांनी कशा प्रकारे समाजामध्ये प्रसिद्धी मिळवली आणि त्यांचं समाजासाठी काय योगदान आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तुम्ही कोणी असा, मला त्याच्याशी काही महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही जर पुरोगामी असाल किंवा तुम्ही हिंदुत्ववादी असाल, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये कार्य करा, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. पण हा व्हिडिओ भिडे गुरुजींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. भिडे गुरुजींबद्दल जर तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून भिडे गुरुजीची काही तर पोलखोल खोललेलीच आहे, परंतु भिडे गुरुजीविषयी काही चांगल्या गोष्टीसुद्धा मी सांगितलेल्या आहेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण भिडे गुरुजीविषयी जाणून घेऊया. आता हे भिडे गुरुजी आहेत तरी कोण? तर मित्रांनो, भिडे गुरुजी हे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक आहेत. मित्रांनो, संभाजी भिडे यांचं पूर्ण नाव संभाजी विनायकराव भिडे, त्यांना किंवा मनोहर भिडे सुद्धा असं मानलं जातं. त्यांचा जन्म मूळच्या सातारच्या सबनीसवाडीमधला आहे. एकोणीसशे चौतीसचा त्यांचा जन्म, हा झाला त्यांचा जन्माविषयक पुरावा. परंतु भिडे गुरुजी हे सध्या सांगलीमध्ये राहत आहेत. सांगलीच्या परिसरामध्ये जो सांगलीचा जो मुख्य भाग आहे त्या शहरीच्या भागामध्ये भिडे गुरुजी राहतात. भिडे गुरुजी हे अत्यंत साध्या पद्धतीने स्वतःचे जीवन जगत असतात. त्यांचे कुठला महागडा खर्च नाही, कुठली व्ही आय पी सुविधा नाही, अत्यंत साध्या पद्धतीने ते जीवन जगत असतात. आणि विशेष म्हणजे भिडे गुरुजी हे स्वतःला ब्रह्मचारी म्हणून घेतात आणि खरंच त्यांच्या जीवनामध्ये तेवढा त्याग, तेवढी तपश्चर्या आपल्याला अनेक व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. आता शिवप्रतिष्ठानचं काम करत असताना त्यांनी अनेक प्रकारच्या गडकिल्ल्याचा विकास करत असताना आपण त्यांच्या अंगावरती फाट फाटके शर्ट पाहिले, फाटक्या टोप्या पाहिल्या, त्यांचं फाटलेलं धोतर पाहिलं, याच्यावरून त्यांचा त्याग समाजासाठी किती आहे हे आपल्याला सिद्ध करता येतं. लहानपणापासूनच त्यांनी आर एस एसमध्ये काम करायला सुरुवात केली. आर एस एसमध्ये काम करत असताना आर एस एसच्या लोकांशी त्यांची अत्यंत जवळीक साधली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये त्यांनी अत्यंत उत्तम प्रकारे चांगलं काम केलं आणि हे काम करत असताना सांगली सातारा भागात त्यांचं वर्चस्व तयार झालं. आणि हे सगळं करत असताना आर एस एसच्या विचाराशी ते चालू लागली. मित्रांनो, भिडे गुरुजी हे लहानपणापासूनच हिंदुत्ववादी विचाराचे होते. आता हिंदुत्ववादी विचार पोचण्यासाठी त्यांनी आर एस एसमध्ये सहभाग नोंदवला आणि आर एस एसमध्ये काम करत असताना त्यांनी त्याचं स्वतःचं नावरूप सातारा सांगली भागामध्ये सिद्ध केलं. सगळ्या लोकांना ते प्र भिडे गुरुजी या नावाने प्रसिद्ध झाले. आता खऱ्या अर्थाने आर एस एसमध्ये काम करत असताना त्यांचं काही लोकांशी जमलं नाही, म्हणून त्यांनी काय केलं, आर एस एस सोडली आणि आर एस एस सोडून त्यांनी महाराष्ट्रामध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेची एकोणीसशे ऐंशीला स्थापना केली. आणि या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेचे अनेक प्रकारचे ध्येय धोरणं त्यांनी समाजामध्ये निर्माण केले. हे निर्माण करत असताना मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं बत्तीस म्हणजे सोन्याचं सिंहासन होतं. हे सिंहासन तयार करणे, शिवाजी महाराजांनी जे गडकिल्ले निर्माण केले, या गडकर गडकिल्ल्यांचं संरक्षण संवर्धन करणे, दुर्गा माता दौड, अनेक प्रकारच्या धार्मिक योजना ज्या हिंदू धर्मासाठी बळकटी देतील, हिंदू धर्माचं संरक्षण करतील, अशा प्रकारच्या योजना त्यांनी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून सुरू केल्या. आणि बत्तीस मन सोन्याचं सिंहासन तयार करण्यासाठी त्यांनी संपूर्ण भारतभरातून लोकांकडून सोनं गोळा केलं किंवा काही लोकांकडून आर्थिक मदत घेतली की छत्रपती शिवाजी महाराजांना सुवर्ण सिंहासन निर्माण करता येईल. म्हणजे अशा प्रकारे भिडे गुरुजींनी सामाजिक कार्यासाठी ही संघटना स्थापन केली. आणि हे करत असताना मित्रांनो, शिवप्रतिष्ठानचे जे संस्थापक भिडे गुरुजी आहेत हे अत्यंत साध्या पद्धतीने जीवन जगत असतात. त्यांच्या अंगावरती आजही आपण पाहतो, कोणत्या सभेला वगैरे जात असताना फाटका नेहरू शर्ट असतो, कधीतरी धोतर फाटलेलं असतं, कधीतरी अंगावरती टोपी फाटलेली असते. आणि सगळं असताना जवळपास ऐंशी वर्षाच्या वर त्यांचं वय झालं आणि एवढं वय असताना त्यांचा उत्साह अजूनही कायम आहे. पण या सगळ्या उत्साहाचा ते फायदा फक्त आणि फक्त हिंदुत्ववादी संघटनाला बळ देण्यासाठी करतात. या भारतातले, या महाराष्ट्रातले जे काही तरुण असतील त्या तरुणांना एकत्र करून त्या तरुणांना हिंदुत्ववादी विचाराचा वारसा देण्याचा ते प्रयत्न करत असतात. परंतु मित्रांनो, हिंदुत्वाचा वारसा जपत असताना ते तरुणांना सामाजिक कार्यसुद्धा करायला प्रोत्साहित करतात. आणि हे सगळं करत असताना मित्रांनो, भिडे गुरुजी हे कायमच वादाच्या भोवऱ्यात राहिले. आता हे भिडे गुरुजी वादाच्या भोवऱ्यात राहण्यामागचं कारण काय माहिती आहे का? आता मधल्या काळात त्यांनी एक वक्तव्य केलं की आंबे खाल्ल्यानं मुलं होतात. आता बघा, अंधश्रद्धेला आपल्या भारतामध्येच नाही तर कुठेच थारा नाही. आपला हिंदू धर्म असेल किंवा कोणताही धर्म असेल, अंधश्रद्धेला आपण थारा देऊ नये. परंतु भिडे गुरुजी एक सन्माननीय असताना सुद्धा त्यांनी आंबे खाल्ल्याने मुलं होतात अशा प्रकारचं वक्तव्य केलं, तेव्हाही ते वादात आले. परत अठरा जून दोन हजार सतरा रोजी संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये त्यांचे जे अनुयायी होते भिडे गुरुजींचे, हे तलवारी आणि मशाली घेऊन त्या सोहळ्यामध्ये सहभागी झाले. आता सहभागी झाल्यामुळे वारकऱ्यांना त्या गोष्टीचा त्रास होऊ लागला आणि त्रास झाल्यामुळेच साहजिकच ते सुद्धा वादाच्या भोवऱ्यात अडकले. एक जानेवारी दोन हजार अठरा भीमा कोरेगाव या ठिकाणी विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी काही नागरिक जात होते. त्या नागरिकांवरती हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये संशयास्पद नाव म्हणून गुरुजींचं समोर आलं. आता परत वाघ्या कुत्र्यावरून ते वादात आले. सध्या महाराष्ट्रामध्ये जो वाघ्या कुत्रा रायगडावरती आहे, त्या वाघ्या कुत्र्याच्या शिला शिलालेख असेल किंवा वाघ्या कुत्र्याची जी समाधी असेल याच्यावरून सुद्धा ते वादामध्ये आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठंतरी वादाचं प्रकरण तयार झालं की त्याच्यामध्ये पहिलं नाव भिडे गुरुजींचं असतं. तर मित्रांनो, भिडे गुरुजीचा काय स्वार्थ असेल मला माहीत नाही, कारण स्वार्थ मानावं तर त्यांचं काय स्वतःचं बँक अकाउंटसुद्धा नाही. अंगावरती साधारण कपडे, आजही सायकलवरून प्रवास करतात, कुठलंही वाहन नाही, कुठलंही काही नाही. आणि ऐंशी वर्षाच्या पुढं वय असताना सुद्धा किल्ले किल्ले चढणे, किल्ल्याचं संवर्धन करणे, तरुणांना किल्ल्याचं संरक्षण करणे, छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र लोकांना सांगणे, अशा प्रकारचे अनेक कार्य ते सध्या करत आहेत. आता हिंदुत्ववादी संघटनेचं काम करत असताना ते आर एस एसला पण पूरक अशी भूमिका घेतात. जे सामाजिक नेते झाले, ज्यांनी समाजामध्ये चळवळीचं काम केलं, फुले शाहू आंबेडकर असतील, त्या फुले शाहू आंबेडकराच्या विचारानं ते चालणारे नाहीत. त्यांची एक स्वतंत्र विचारधारा आहे आणि म्हणूनच ते बऱ्याच लोकांच्या मनामध्ये रुजतात, खुपतात. तर मित्रांनो, भिडे गुरुजी हे पुरोगामी लोकांना काय वाटतात, हिंदुत्ववादी लोकांना काय वाटतात, हा ज्याचा त्याचा विषय आहे. परंतु या माणसाचा ऐंशी वर्षाच्या वय असताना सुद्धा याचा उत्साह मात्र कायम आहे. म्हणून मित्रांनो, एक लक्षात घ्या, भिडे गुरुजी विषय जर आपल्याला काही अजून महत्त्वाचं जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.